माझ्या चुका काढण्याआधी स्वतःच्या सर्व चुका सुधारता येतील का ते बघ. पर्सनॅलिटी माझी कॉमन नाही, मी त्यांच्यासाठी आहे ज्यांना माझी कदर आहे, कळलं का? माझा स्टेटस तुझ्या मोबाईलवर दिसावा एवढा तुझा स्टेटस नाही भावा. प्रत्येक संकटाला आपलं मानून घेतो, कारण आयुष्य कसंही असलं तरी माझंच आहे ना शेवटी. माझा मित्र असो वा माझं प्रेम, मजा मस्करी माफ आहे, पण खोटं आणि धोका नाही. जरुरी नाही माझी सेल्फी सर्वांना आवडेलच, पण कोणाच्या डोळ्यात खुपण्यात वेगळीच मजा आहे. आजही माझ्या टॅलेंटवर माझा विश्वास आहे. ज्या मैफिलीत पाऊल ठेवेन तिथे माझीच चर्चा आहे. आत्ता काचेसारखा बोचतोय, उद्या आरसा झाल्यावर सगळी दुनियाच दाखवेन. एवढा श्रीमंत नाही की सर्व खरेदी करेन, पण एवढा गरीबही नाही की स्वतःला विकेन. किनारा मिळाला तर ठीक आहे, पण बुडवून पोहायचं नाही. उत्तर तर मला पण देता येतं, पण तुझी तेवढी लायकी नाही. चर्चेत राहायची मला आवड नाही, पण माझी प्रत्येक बाबतीत चर्चा होते, त्याला मी तरी काय करणार? प्रत्येकाचं टॅलेंट वेगळं असतं मित्रा. कोणाच लपलेलं असतं तर कोणाचं पेपरात झळकतं, समजलं ना? वेळेच्या वेगासोबत मी नाही बदलणार. जेव्हा भेटणार तेव्हा जुन्या अंदाजातच भेटणार. कोणी प्रेमाने फुंकर घातली तर विझून जाईन, कारण द्वेषाची वादळ तर मला फुंकता फुंकता स्वतःच गायब झाली आहेत. घाबरत तर मी कोणाच्या बापालाही नाही, पण रिस्पेक्ट नावाची गोष्टमध्ये येते ना भावा. घायाळ करण्यासाठी लोक हत्यारं वापरतात, माझी तर एक स्माईलच पुरेशी आहे. लोक आपल्याबद्दल काय विचार करतात याचा विचार पण आपणच केला तर लोक काय विचार करतील मग? फक्त कपडेच नाही तर विचारसुद्धा ब्रँडेड असायला हवे. वाईट आहे तेच चांगलं आहे, कारण जेव्हा चांगला होतो तेव्हा कोणी पुरस्कार दिले होते.